नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. टोमॅटोपासून नाचोस केलेले आहेत. बघा, एकदम क्रिप्सी झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. बघा, साऊंड येतोय. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं मी साहित्य दाखवते. पाच ते सहा टोमॅटो घेतलेत मी, स्वच्छ धुवून घ्यायचे. एकदम पिकलेले टोमॅटो घेतलेत मी, का तर त्यातला आपल्याला रस काढून घ्यायचा असतो. मग अशा प्रकारे धुवून घेतली आणि एका टोमॅटोचे दोन भाग करायचे, म्हणजे असे मधून कापून घ्यायचे. मग असं कापून घ्यायचे मधून, एकदम लाल भडक टोमॅटो घ्यायचे. बघा, असे सर्व टोमॅटो कापून घ्यायचे आणि हे आपल्याला कापलेले टोमॅटो आता आपल्याला खिसून घ्यायचे. तो मिक्सरला बारीक केले तरी पण चालतील, पण मी असे खिसून घेतलेले आहेत, कारण की त्याची वरची साल आहे ती बाजूला निघते, त्यामुळे मी खिसून घेतलेत. बघा, असे खिसून घ्यायचे सगळे आणि त्याची साल बाजूला काढून ठेवायची. सर्व खिसून घ्यायचे. हे बघा, असे खिसून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला गाळून घ्यायचे आहे. बघा, इथं मी पुरणाची चाळण घेतलेली आहे. पुरणाच्या चाळीत ते ओतून एकदम चमच्याने असं त्यातली बी निघाली पाहिजेत. बघा, चमच्याने असं दाबून दाबून ते रस तेवढा आपल्याला पाहिजे. बघा, अशा प्रकारे टोमॅटोचा रस जो आहे तो आपण बाजूला करून घ्यायचा आहे. बघा, आणि यामध्ये मी आता एक चमचा हळद, एक चमचा मीठ, मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि एक चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. ते मसाल्याच्या अशा गाठी होऊन द्यायच्या नाही, त्या एकदम मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण हे बघा, पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. हे मी एका परातीत ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला लागेल तसं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आणि ते मळून घ्यायचं. आपण पुरीला कसं घट्ट पीठ मळतो त्याच्यापेक्षा घट्टच मळून घ्यायचं. जेवढं पीठ घट्ट असेल तेवढं क्रिप्सी होतात.
मग असं थोडं थोडं पीठ ॲड करत करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे असं. मग असं मळून घेतलेलं आहे मी, एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे. आणि यात एक चमचा तेल टाकून मिक्स करून घ्यायचं. मग एक चमचा तेल टाकलेलं आहे मी यात आणि हे मळून चांगलं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. बघा आता दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही एकदम मऊ झालेलं आहे पीठ. आता ह्याच्या आपण चपातीला कशा गोल गोल गोळ्या करून घेतो तशा मीडियम साईजच्या गोल करून घ्यायचेत. हे बघा असे मी गोल करून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे थोडंसं पीठ टाकायचं खाली, चपाती कशी लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. मग असे फिरवत फिरवत एकदम गोल असं लाटून घ्यायचं. जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट ठेवायचं नाही. घट्ट झालं की कुरकुरीत होत नाहीत. असं फिरवत फिरवत गोल करून घ्यायचं आहे. सेम चपातीगतच लाटायचं आहे. मग अशा प्रकारे मी लाटून घेतलेले आहे. खायला तर एकदम भारी लागतात हे, एकदम कुरकुरीत. हे करून जर घरात ठेवलं तर मुलं बाहेरचे खाणार पण नाहीत. कुरकुरेपेक्षाही भारी लागतं, एकदम क्रिप्सी असं होतात. बघा हे असे काटेरी चमच्याने मी त्याला असे बारीक बारीक होल पाडायचे आहेत. बघा असं सर्व चपातीला होल पाडून घ्यायचे. अशा प्रकारे मी बारीक बारीक होल पाडून घेतलेले आहेत. आणि हे आता आपल्याला चाकूने किंवा चमच्याने असे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही कशाने करू शकता, चाकूने करा किंवा चमच्याने करू शकता. बघा मी असे कट केलेले आहेत. आणि हे कट केलेले आहे ते बघा अशा आकाराचे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. हे सर्व अशा आकाराचे कापून घ्यायचे.
बघा मी सर्व या आकाराचे कापून घेतलेले आहे, चमच्यानेच कट केलेत. आपल्याला आता तळायचं आहे. हे तळण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतायचं. तेल जास्त पण गरम होऊन द्यायचं नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बघू शकता अशा प्रकारे तळून घ्यायचं. जास्त मोठा करायचा नाही गॅस, मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचं. बघा अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि जास्त पण हे लालसर होऊन द्यायचं नाही. जास्त भाजलं गेलं तर कडक होतं, त्यामुळे थोडासा कलर आला काढून घ्यायचं. ते भाजतंय तोपर्यंत आपण त्याच्यावरती मसाला टाकायचा तयार करूया. मी एक चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे, एक चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे थोडासा. बघा मॅगी मसाला घेतलेला आहे एक पॅकेट आणि एक ते दीड चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याने भारी लागतो. एक ते दीड चमचा चाट मसाला घेतलेला आहे. हे सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ थोडंसं टाकायचं कारण की आपण अगोदर टाकलेलं होतं. हे असं मिक्स करून घ्यायचं. बघा आपले नाचोस तयार आहेत. आता ह्याच्यावरती आपण जो मसाला केलेला होता तो मसाला ह्याच्यावरती टाकायचा आहे. एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. बघा असा हा मसाला टाकून मिक्स करून घ्यायचं. चाट मसाल्याने खूप भारी चव येते. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. एकदम कुरकुरीत झालेले आहेत. टेस्ट पण खूप भारी झाली. मग तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.